सणासुदीच्या दिवशी otichi rangoli काढली तर खूप आकर्षक दिसते. सुवासिनी ओटी भरण्यासाठी ज्या साहित्याचा वापर करतात ते वापरून आपण ही otichi rangoli काढतो. कमी जागेमध्ये आणि घरामध्ये अवेलेबल असणाऱ्या सामानाचा वापर करून ही रांगोळी काढली जाते. चला तर मग सुरू करूयात otichi rangoli. तुम्हाला या सर्व ओटीच्या रांगोळ्या कशा वाटल्या कमेंट करून मला नक्की कळवा. Thanks for watching. Bye bye.